स्वप्न पडणाऱ्यांच्या बाबतीत सांगायचे झाले तर दिवसभरातल्या अनेक गोष्टी तसेच काही आठवणीतल्या घटना स्वप्नरूप होऊन मनामध्ये घोळतात आणि रात्री स्वप्नात दिसतात. स्वप्न छान असले तर हरकत नाही, मात्र वाईट स्वप्न पडले तर ते झोपेतून जागे झाल्यावरही दीर्घकाळ लक्षात राहते आणि त्याच त्याच विचारांनी मन अस्वस्थ होते. विशेषतः स्वप्नात आपण कोणाचा मृत्यू पाहतो, अपघात पाहतो, आजारी पाहतो, ते पाहून पुढे काय होईल या विचाराने मन मन उद्विग्न होते आणि त्या स्वप्नाचा अर्थ शोधत आपण शुभ अशुभ घटनांशी संबंध जोडतो. मृत्यूला मी घाबरत नाही असं म्हणणारे सुद्धा एखाद्या आजाराने, अपघाताने मृत्यूसमोर दिसू लागला की बिथरू लागतात. मग ते सत्य असो नाहीतर स्वप्न. स्वप्नात स्वतःला मृत्यू अवस्थेत पाहणे स्वप्नशास्त्रानुसार असे स्वप्न शुभ मानले जाते. तसे स्वप्न दिसणे म्हणजे आयुष्यातून एखादे मोठे संकट दूर होणार आहे. त्यामुळे आपुले मरण पाहिले मे डोळा अशी जर अवस्था झाली तर घाबरू नका, कारण तसे स्वप्न शुभ असते. कौटुंबिक सदस्याबद्दल आपल्या मनामध्ये प्रचंड जिव्हाळा असतो. त्यांचा मृत्यू तर दूरच, पण साधा वियोगही आपल्याला सहन होत नाही आणि त्यांच्याबद्दल काळजी वाटणे स्वाभाविकच आहे. याच काळजीपोटी अस्वस्थ मनाने एखाद्या कुटुंब सदस्याच्या मृत्यूचे स्वप्न पडणे आणि त्यानंतर मन मन अस्वस्थ होणे स्वाभाविकच आहे. तर याबाबत स्वप्नशास्त्र सांगते की असे स्वप्न पडल्यास त्या व्यक्तींचे आयुर आयुर्मान वाढते, म्हणजेच आयुष्यमान वाढते आणि त्यांच्यावर आलेले संकट दूर होते. त्यामुळे घाबरण्याचे काहीच कारण नाही. मात्र मृत्यू वारंवार स्वप्नात येत असेल तर ती व्यक्ती सम तर ती व्यक्ती आपल्याला काही सांगू इच्छित आहे असं समजावे आणि त्यांना दिलेला शब्द आपण पाळावा. त्यांनी दिलेला शब्द आपण पाळला नसेल, त्यांचे स्वप्न आपल्याकडून अपुरे राहिले असेल तर अशी सूचक स्वप्न पडतात आणि त्या स्वप्नाकडे आपण डोळसपणे पाहिले पाहिजे. स्वप्नामध्ये तुम्हाला प्रेतयात्रा दिसली तर ते शुभ लक्षण मानले जाते. याचा अर्थ तुम्ही तुमच्या ध्येयाच्या जवळ आहात आणि तुमच्या मार्गातील अडथळे दूर होणार असल्याचे ते चिन्ह आहे. म्हणून स्वप्नामध्ये पे प्रेतयात्रा पाहून दचकू नका, तर ते स्वप्न आहे असं मनाला सांगा आणि त्याचे शुभ फळ मिळवा. तर स्वप्नशास्त्रामध्ये स्वप्नशास्त्र सांगते की पहाटे पडलेली स्वप्न खरी होतात. मात्र असेही म्हटले जाते की जेव्हा आपण एखाद्या जवळच्या व्यक्तीच्या मृत्यूचे स्वप्न पाह स्वप्न पहाटे पाहतो त्याचाच अर्थ तो याचा अर्थ त्याला मृत्यू येणार आहे असं नाही, तर त्या व्यक्ती मोठ्या संकटात पडणार असल्याचीही सूचना असते. अशा वेळी खंबीरपणे त्या व्यक्तीची पाठराखण करणे ही आपली जबाबदारी आहे. तर हे लक्षात ठेवा. तुमचं ह्या सर्वावरती हे स्वप्नामध्ये स्वप्नामध्ये आपल्या आवडत्या व्यक्तींचं मृत्यू दिसणे याबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्कीच कळवा व अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.